नमस्कार, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. छोटे मोठे सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जे कोणी माझे व्हिडिओ पाहतं त्यांच्यासाठी. चला तर आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त असा Oreo milkshake बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. सगळ्यात पहिलं ओरिओ बिस्किटचे 2 पुडे घेतलेले आहेत 10-10 रुपयेवाले. त्याचबरोबर साखर आणि दूध घेतलेलं आहे एक, त्याच्याचबरोबर मालाचं चॉकलेट सिरप घेतलेला आहे. चला तर आता मी मिक्सरचं एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये बिस्किट टाकून घेतलेले आहेत. आता आपण सगळ्यात पहिलं तर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे, अजिबात वेळ लागत नाही. एक 10 मिनिटांमध्ये घरात असणाऱ्या साहित्यात ही रेसिपी बनते. चला तर मी मिक्सरला हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. बिस्किट बारीक करून झालं की त्याच्यामध्ये आपण जी साखर घेतलेली आहे ती टाकायची. बघा, मी साखर त्याचबरोबर दूध जे आहे तेही टाकून घेते आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे बघा, चांगला फेस येईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचे. मी मिक्सरला फिरवून घेतले तोपर्यंत आपला ग्लास गार्निशिंग करून घ्यायचे. बघा, हे मालाचं चॉकलेट सिरप घेतलं होतं, त्याने मी ग्लास जो आहे तो डेकोरेट करते, म्हणजे टेस्ट पण आपली खूप छान लागते, त्याच्यामुळे डेकोरेशन केलेलं आहे. चला तर आपला आता जो बॅटर तयार झाले ते ह्या ग्लासमध्ये ओतून घेऊया. चला तर अगदी फेस येईपर्यंत, जसं की कोल्ड कॉफीला आपण फेटून घेतो त्या पद्धतीने फेटून घेतलेला आहे. बघा, वरती छान असा फेस आलेला आहे. चला तर ह्याच्यावरती आपण टाकणार आहोत vanilla ice cream. Vanilla ice cream घरच्या घरी कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ह्याच्या अगोदर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन चेक करा. बघा, त्याच नंतर हे किटकॅट घेतलेलं आहे मी, ते अशा पद्धतीने काढून फक्त गार्निशिंगसाठी ठेवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चुरा करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. बघा, छान असा आपला Oreo milkshake तयार झालेला आहे. दिसतानाही खूप सुंदर दिसते. तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीमच्या जागी कोणत्याही फ्लेवरचा आईस्क्रीम टाकू शकता. आपलं कस्टर्ड आईस्क्रीम ही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तेथेही जाऊन नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा, मी वरून परत मालाचं चॉकलेट सिरप टाकलेलं आहे. हे फक्त डेकोरेशनसाठी नसून फ्लेवर छान येतो म्हणून टाकायचं आहे. तुमच्याकडे जर कॅडबरी असेल तीही खिसून टाकली मेल्ट करून तरीही चालेल. बघा, सुंदर असा आपला milkshake तयार झालेला आहे, बनवून झालेला आहे आपला मस्त असा टेस्टी milkshake. ओरिओ बिस्किटचा milkshake आपण बनवलेला आहे. आशा करते की तुम्हाला माझी व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढे.